या ठिकाणी बघत आहात अ, की मठपासून वेतोरे सबस्टेशनपर्यंत हा जो रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे, त्या मुख्य रस्त्याला चर मारून एम एस सी बीच्या लाईन घालण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि हे लाईन घालताना त्यांच्या केबल असतात ते पाचशे मीटरच्या असतात असं त्यांच्या आता सुपरवायझरने सांगितलं, परंतु हे पाचशे पाचशे मीटरचं न घालता ते सलग चर मारतात. त्याच्यामुळे दुतर्फा वाहनांचा या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता असून अ, अरुंद रस्त्यामुळे एखादा बळी जाण्याची वाट संबंधित ठेकेदार बघत आहे काय, अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे. अ, तरी संबंधित ठेकेदाराने या ठिकाणी अ, हे चर मारताना अ, पाचशे पाचशे मीटरची केबल असल्यामुळे पाचशे मीटर अ, खोदून झाल्यानंतर तात्काळ त्याच्यात केबल टाकून अ, रस्ता या ठिकाणी बुजवावा अशी मागणी ग्रामस्थांतून होत आहे. त्यांना ही एक प्रकारची विनंती म्हणून जरी समजला तरी चालेल किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष घालावा अशी या ठिकाणी मागणी होत आहे. Konkan news साठी संजय पिळणकर, मठ वेंगुर्ला.